या ठिकाणी आता सुंदर गाडी पाहिली.
गाड्या सुटल्या.
श्रीनाथ कंस्ट्रक्शन कुंडली कटके फौजी भिवरी यांचा गेल्या वर्षीतील मैदानातील याच मैदानातील फायनलचा मानकरी कमांडो पळाला. गाडी सेमीसाठी पात्र, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आणि समालोचन कर्त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. शेवटचा सहासष्ट पळतो आणि सहासष्ट मध्ये दोन गाड्यांच्यात लढत चालू आहे. पड्याल रावण आहे, आडियाल पाखरे आहे आणि रावणचं निर्विवाद वर्चस्व आहे. आताचा निकाल तुमचा कितीचा बघायचा? हा त्रेसष्ट शेपटी चावलाय का नाही ते बघा. अहो आता त्रेसष्ट झालं, एक एक होऊ द्या की दोन मिनिटं थांबा की. गट क्रमांक सहासष्टचा निकाल, निकाल आणि निकाल. सहासष्टचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलीकडे काळ भरनाथ प्रसन्न श्रेया शिवाजी कटके रावण ग्रुप शेवगाव भिवरी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली. कुमारी श्रेया शिवाजी कटके भिवरीकरांचा रावण पळाला. सुंदर गाडी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र.
पठारवाडीचे.